नमस्कार, मूळ महाराष्ट्राचामध्ये मी विजय शिंदे आपलं सहर्ष स्वागत करतो. MH 12मध्ये आपले स्वागत. आज इंदापूर विधानसभा निवडणूक सुरू आहे. विधानसभेसाठी आमदार दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील व प्रवीण माने अशी तिरंगी लढत आहे. आज आपण आहे वडापुरी गावात आणि वडापुरी गावामध्ये आपण आज अशा माणसाला भेटणार आहे जे ज्येष्ठ नेते आहेत, ज्यांचं वडापुरी गाणाबरोबर शरद पवार साहेबांसोबत ज्यांनी काम केले ते हनुमंतराव तोबरे आपल्यासोबत आहेत. आता आपण पाहू शकता की अण्णा मामाने दिलेलं पॉम्पलेट वाचतात आणि त्यामधल्या विकास कामांची ते नजर टाकतात. आपण खास त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
का अण्णा, काय विधानसभेची निवडणूक चालू आहे, कसं बघताय याकडे?
काय आता सगळे जो उमेदवार उभं राहिलेत, बघू आता आपल्या पद्धतीने.
आता मामांनी केलेल्या विकास कामाची यादी पाहताय आणि आपण तर म्हणजे मामाच्या व्यासपीठापासून थोडंसं लांब दिसताय, नाराज आहेत मामांवर?
नाही, नाराजचा काय प्रश्न आहे, आमच्या गावातली कामच झाली नाहीत तर.
मग काय आता ही यादी किती कोटीची आहे?
हां, यादी आहे की भरपूर कोटीची. एक कोटीचा पूल कुठं पूलच नाही वडापुरीत.
कुठला पूल नाही म्हणता एक कोटीचा?
1 कोटीचा हे काय आहे?
वडापूर येथे पुलाचे बांधकाम करणे 1 कोटी.
हां, कुठं आहे?
आता तुम्ही तर मामांसोबत काम केलंय, मामा आता आम्हाला
होय की, पण ते आहे कुठं?
फुलं चोरीला म्हणावं लागेल.
हां,
नाही, पैसे आला असतील पण फुलंच आला नाही अजून.
पूलच आला नाही.
बरं, यातली किती कामं मामा अण्णा झाले नाहीत वाटतात तुम्हाला?
कुठलीच काम झाली नाहीत, काय नाही. ही जी सगळी यादी बोगस आहे.
यादी बोगस आहे.
हां,
मग अण्णा आता काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही पवार साहेबांसोबत काम केलेले माणसं आहे सगळे, जुनी राष्ट्रवादीचं फाउंडर तुम्ही आहे सगळे.
आम्ही
वडापुरी या गाणात तोबरे म्हणजे वडापुरी गाणातली राष्ट्रवादी अशी एक ओळख होती, पण बरेच दिवस झाले तुम्ही राजकारणापासून दूर आहे, कसं बघता याकडं?
नाही, दूर नाही, पवार साहेबाबरोबरच आहे.
आता पवार साहेबांकडून हर्षवर्धन पाटील आहेत, गेले कित्येक निवडणुकीत तुम्ही हर्षवर्धन पाटलांना विरोध केला आहे, आता कसं बघता?
नाही नाही, त्यावेळा केलं आहे, मी तोंडावरच बोललो आहे की आमचा विरोधच राहील, पण पवार साहेबाचा हाताचा डोक्यावर असल्यामुळं आपलं त्यांच्याकडेच आम्ही आहे, पवार साहेबाकडे.
बरं, पवार साहेबांशी एकनिष्ठ.
हो, एकनिष्ठ.
आणि अण्णा तुमचा आणि प्रदीप गारटकरांचा पण संबंध चांगला आहे, जिल्ह्याचे ते अध्यक्ष आहेत, पण दादा पण नाराज दिसतात हो, म्हणजे दादा समर्थक पण नाराज आहे, कसं बघता याकडं?
चांगले. नाही, दादा आजारी आहेत, त्याच्यामुळं ते काही दवाखान्यातच आहेत, त्यामुळं ते येऊ शकत नाहीत.
बरं बरं, पण हे यादीबद्दल काय सांगताल परत? यादीबद्दल काय म्हणताय?
काय यादीबद्दल सगळं हे बोगसच लिहिलं आहे, काय काय काम झाले? काहीच नाही. काय रे? झालेत काम?
झालेत का नाही काम?
नाही नाही नाही.
आपलं नाव काय सर?
सुरेश जाधव.
बरं,
हे का आता हे वडापुरी अवसर रस्ते करणे 4 कोटी 3 लाख. हां, पुन्हा ती 3 लाख झाला आहे. हो का? वडापुरी गावठाण ते अवसरी प्रतिमा रस्ता 60 लाख.
प्रत्यक्ष जाऊन बघा.
हा ऐका, ही जी पुन्हा वडापुरी ते हनुमानवाडी रस्ता करणे 20 लाख. म्हणजे वडापुरी ते हनुमानवाडी कोणची हिथनं तिथपर्यंत 20 लाख.
बर बर
म्हणजे ही तीन कामातच बघा तुम्ही कुठं आहे.
वडापुरी अवसरी पण तीच रोड येतोय.
बर.
आणि हनुमानवाडी वडापुरी पण तीच.
तीच रस्ता.
काय म्हणता एक मिनिट.
नाही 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 बोल.
असू दे, घे की संदीप.
सांगू दे काय म्हणता काय.
नाही, वडापुरी येथील हनुमानवाडी रस्ता पण तीच येतो आणि वडापुरी अवसरी रोड पण तोच येतो.
निधी किती टाकलाय?
आता निधी इथं 20 लाख रुपये दिलाय.
बर.
पिंगळवस्ती माझं मंदिर ही एक झालं. वडापुरी अवसरी रस्ता ही 4 कोटी 3 लाख रुपये.
बर.
आणि वडापुरी हनुमानवाडी हा रस्ता 20 लाख रुपये.
म्हणजे
ही एकाच रस्त्याला डबल निधी पडलेला आहे.
तीन वेळा निधी आहे.
एकाच रस्त्याला?
तीन वेळा निधी आहे ना एकाच रस्त्याला. आणि हा रस्ता मामी आलत्या त्यावेळेस ही रस्ता तुम्ही देणार घ्या. कुठे गेला इथं थांबा.
त्याला टिकअप केले.
नाही ना, ती नाही. हो का? वडापुरी अवसरी रस्ता ते कांतीलाल भोंग वस्ती रस्ता करणे 10 लाख. इथं एक बी मुरमाची खेप टाकली नाही. हो का? ही माणूस इथं रस्त्याचा त्याच्या रानातनं रस्ता गेलाय भाऊदेवकर, त्याच्या तिथं मुरुम नाही का काय नाही, 10 लाख कुठं टाकले?
बोलवा बरं त्यांना.
ए भावड्या.
तुमच्या वस्तीला 9 लाखाचा रस्ता टाकलाय.
टाकलाय.
झाला का रस्ता?
कुठे?
आता त्या वस्तीवर अंदाज आहे तिथं.
हा.
वडापूर येथील दादा तोबरे वस्ती रस्ता करणे.
4 LED bulb लावायला 1.5 लाख रुपये खर्च टाकलाय बघा. अवसर रस्त्यात ते
होय भाऊ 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 भाऊ.
तुझ्या रानातनं रस्ता गेला ह्याला 10 लाख रुपये.
भाऊ ही काय म्हणतात तेव्हा का इकडं आणा.
तिथं बघा.
हे बघा, यांचा आरोप असा आहे की भाऊ इथं 10 लाख टाकलाय मुरमी करण्यासाठी, झाले का तर?
तिथल्या रस्त्याला काय खाली खाली कांतीलाल भोंग वस्ती.
कांतीलाल वडापूर येथील रस्ता कांतीलाल भोंग वस्ती रस्ता करणे 10 लाख झालाय का रस्ता मुरमीकरण?
टाकलाय का? सुद्धा नाही.
तुमचा
नाही नाही, आमच्यातलंच आहे.
मग कुठली कामं झालीत असं वाटतं यातले तुम्हाला?
आता ही इथं नेते बघा.
नेते काय सांगाल? हा?
मला
तुला माहित आहे कस कस काय झालंय?
काल परवा काल आपल्या वडापुरी गावामध्ये काय मामांची तिथं सभा झाली. काय जे आमचं कुटुंब पहिल्यापासून पवारसाहेबाच्या विचाराशी राहिलेलं असताना काय की आमच्या थोर आमच्या वडीलधारी ज्येष्ठ माणसावर काल तिथं सभेमध्ये काय एका चुकीच्या माणसानी एक चुकीचं शब्द वापरलं काय, त्या गोष्टीचा पहिला मी निषेध करतो. काय आज अण्णांचं गावात दळणवळण घडण्यात मोठं योगदान असून आणि सदर वडापुरी गाव हा शाहू फुले आंबेडकराच्या विचाराचा असून काय सगळ्या जाती धर्माला आमचं कुटुंब बरोबर घेऊन चालणारा असून काय काय ठराविक लोक आमच्या कुटुंबाबद्दल काही बोलतात, काही बोलतात स्टेजवर बसल्यानंतर असे काय ते समजतात स्वतःला मी आमदार झाल्यासारखं वाटतं, असेही काय लोक समजतात. पण अशा लोकांना मला सांगणं आहे की बाबा हो, इलेक्शन येत असतात, जात असतात, तुम्हीही गावात असता, आम्हीही गावात असतो. तो आमचा फॅमिलीचा प्रश्न आहे किंवा बाबा अख्ख्या गावाचा प्रश्न आहे की पवारसाहेबाचा आज वारसा आहे. कालच सुप्रियाताईंनी अण्णांना फोन केला की अण्णा काय चाललं आहे तुमचं? पवारसाहेबाच्या अधूनमधून अण्णांना फोन येतात. एवढ्या ज्येष्ठ माणसाचं जर आमच्या कुटुंबावर जर एवढे उपकार असतील तर आम्ही का ते विसरायचं? आम्ही का त्याच्या पाठीमागं जायचं?
बरं, तुम्ही तर ऐका की दादा, तुम्ही तर मामाचं काम करत होता.
मामा पक्षात होते अगोदर, केलं ना काम, आम्ही कुठं नाही म्हणतो. आम्ही मामावर प्रेम केलं ना, आम्ही मामावरही प्रेम केलं, आम्ही म्हणत नाही ते माणसाबद्दल काय आम्हाला बोलायचं.
मग तुमचा ऐका की तुमचा राग हा मामा आहे का इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना?
हो का, मला ऐका की मला त्या विषयावर कोणालाही दोषी धरायचं नाही, माझा राग किंवा मला कोणाशीही काय बोलायचं नाही. पण माझं एक मत आहे की जे ज्येष्ठांना जी काय पहिली किंमत होती सध्या आता तिथं किंमत राहिलेली नाही, असं माझं एक वैयक्तिक मत असून आणि आमचंही कुटुंब सरळ मार्गे कुटुंब आहे. आम्ही इतकंही मी मोठा कार्यकर्ता नाही कोणावर टीका करायची आणि मला ते करायची पण नाही, पण एक आम्ही पवारसाहेबाच्या विचाराने आमच्या अण्णांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा राहणार आणि गाव पण राहत आहे आणि सगळ्या गावांनी भरपूर आमच्या कुटुंबासाठी दिलं, त्यांचा मी ऋणी आहे.
ह्या गावात मामांच्याच कार्यकर्त्यांच्या अंतर्गत वादामुळे गावचा विकास रखडला असं वाटतं का? कारण मध्यंतरी ग्रामसेवक बदलांवरून वादंग उठलं, नंतर एकमेकाच्या तक्रारी एकमेकावर करत होते, पुन्हा बऱ्याच दिवस निधीच खर्च झाला नाही. म्हणजे हे मामांकडेच जात होते, म्हणजे ग्रामसेवक बदलायचा म्हणून बी मामाकडंच आणि तेच लोक ग्रामसेवक ठेवायचा म्हणून पण मामाकडे जात होते. ह्या वादामध्ये गावचा विकास रखडला असं वाटतं का?
आता ते तुम्ही जे म्हणताय काय ते बरोबर आहे, पण त्या गोष्टीमध्ये 5 वर्ष झालं की आम्ही किंवा आमचं कुटुंब त्या ग्रामपंचायतीत कोणत्याही पद्धतीचं लक्ष दिलं नाही. का तर आपल्याला तिथं कुठलं म्हणजे किंमतच नाही, तर का जायचं, का विचारायचं? बघू परत आपल्या पद्धतीने आपल्या विचाराची माणसं आल्यानंतर आपण बघू. आम्ही त्या गोष्टीबद्दल कधीच बगल मारलेले आहे, ग्रामपंचायतीत विषयच आमचा येत नाही आणि आता आम्ही आमच्या पद्धतीने चाललेलो आहे, ह्या रस्त्याने आम्ही जाणार आहे.
आता हर्षवर्धन पाटील.
हो, हर्षवर्धन पाटील म्हणजे आम्ही पवारसाहेबांच्या विचाराने चालणारी माणसं आहे. पवारसाहेब आज 85 एवढा जुना योद्धा आज महाराष्ट्रासाठी धडपडतोय, आपण का उभं राहून त्यांच्या मागं?
पवारसाहेबासमोर पुढं आल्यानंतर ही ऊर्जा तयार होती. आम्ही अण्णांच्याच विचारांनी चालणार आणि आम्ही हर्षवर्धन पाटील तुतारींनाच मत करणार. गावात हे गाव सगळ्या समाजाला घेऊन बरोबर चालणारं गाव आहे. हे मी तुम्हाला मागास सांगितलं की शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारं हे गाव आहे. हे गावात जातीवाद केव्हाही नसतो आणि होणार बी नाही. इथून पाठीमागं झाला नाही आणि मागं पुढं पण होणार नाही.